मित्रांनो, दिवाळी लक्ष्मीपुजन या दिवशी इच्छा बोलून एक दिवा या दिशेला ठेवा. माता प्रसन्न होईल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, घरात बरकत होईल आणि जे तुम्हाला हवं आहे ते मिळू लागेल. मित्रांनो, काही दिवसात दिवाळी आहे. दिवाळीचा सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे लक्ष्मी पूजनाचा दिवस किंवा धनतेरसचा दिवस. यावेळेस लक्ष्मीपूजन हे 21 तारखेला म्हणजेच 21 ऑक्टोबरच्या दिवशी आहे आणि धनतेरस हे काही दिवसातच येणार आहे, ते म्हणजे 18 ऑक्टोबर शनिवारच्या दिवशी. हे 2 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. आता हा दिवा तुम्हाला धनतेरसच्या दिवशी सुद्धा लावायचा आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा लावायचा आहे. हा दिवा असतो कुबेरासाठी, लक्ष्मीसाठी, घरात बरकत व्हावी यासाठी, धनसंपदाचा मार्ग मोकळा व्हावा यासाठी, धन समृद्धी सुख ऐश्वर लाभावं यासाठी. चमत्कार होऊन जादू होऊन पैसा येत नाही. फक्त आपण जी मेहनत करत आहोत, दुकान असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये चांगला लाभ होतो, त्यामध्ये 100% लाभ होतो. चांगला व्यापार चालतो, दुकान चांगली चालते, नोकरीत प्रगती होते, पैसा यायला लागतो, चांगला पैसा टिकतो, घरात बरकत होते, सेव्हिंग होते. यासाठी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा लावा. मातीची पंती असेल तरी चालेल, कोणताही तुम्ही दिवा घ्या, तो लावा. आणि हा दिवा तुमच्या घरातच लावायचा आहे, घराच्या बाहेर नाही. मग तुम्ही हॉलमध्ये लावला तरी चालेल, तुमचं सेपरेट देवघर असेल तर देवघरात लावला तरी चालेल, कुठेही तुम्ही लावू शकतात. किचनमध्ये लावला तरी चालेल, फक्त दिशा महत्त्वाची आहे. तुम्हाला दिशा कोणती, तर दिशा आहे उत्तर दिशा. हो मित्रांनो, तुम्हाला उत्तर दिशाकडे हा दिवा लावायचा आहे. म्हणजे दिव्याची जी ज्योत असते ती उत्तर दिशेकडे करून लावायची आहे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची आहे, धनाचे अधिपती कुबेर यांची दिशा आहे आणि त्यांच्याकडे ज्योत करून हा दिवा लावायचा आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातल्या उत्तर दिशेकडे ज्योत करून धनतेरसच्या दिवशी सुद्धा आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा एक दिवा घरातच अवश्य लावावा. धन्यवाद.